हाय फ्रेंड्स, इथं बघा मी आले होते सासरी, सासरची मका भरण्यासाठी. तर इथे म्हणलं एक व्हिडिओ घ्यावा त्याच्यासाठी. हा बघा जावेचा मुलगा आहे. तिथून नंतर जरासे फोटो घ्यावं म्हणले. हे माझ्या सासूबाई आहेत, त्यांच्या मांडीवर देव बसलेला होता. हे आहो बघा काम कसे करत आहेत. शिवांश देवांश पण गेले त्यांच्यासोबत काम करण्यासाठी. नंतर हे आमच्या घरातले न्यू फॅमिली मेंबर होते. म्हणलं चला ह्याच्या एखादा दुसरा फोटो घेऊया. 2 दिवसापूर्वी ह्याचा जन्म झालाय. तिथे बघा सासूबाई कशा मका भरत आहेत. शिवांश देवांश थांबलेला आहे तिथे, आहो पण आहेत. हे माझ्या जाऊबाईचा मुलगा आहे. मी पण मका भरण्यासाठी गेले होते. इथे बघा मका भरत होते, पण शिवांश देवांश मका भरून मी गेले नंदुबाईंच्या घरी. तिथे होते बोरीची झाडे, मग त्या बोरीच्या बोरं घेतली होती मी. इथे शिवांश देवांचे फोटो चालले होते, इथे खेळत बसलेले दोघेही. इथे बघा त्यांच्या घरासमोरची झाडे खूप मोठी झाली होती. मग म्हणलं थोडासा व्हिडिओ. हा बघा शिवांशने तोडला पेरू. पेरूचे झाडं पण खूप मोठी होती. तो सारखा पेरू तोडतच होता. हे बघा, हे माझ्या नंदुबाईंच्या घराच्या समोरची झाडे आहेत. हे खूप मोठे असे पेरूचे आहे. हे त्यांच्या घरासमोर त्यांनी हे बघा पावट्याचे झाडे आहेत तिथे. हे बघा पेरूचे झाड खूप मोठे झालेले आहे. आंब्याचे पण आहेत. इथे बघा या बोरीचे आम्ही बोरं आणली होती. खूप बोर.